समाजाच्या जर वज्रमुठीत हिंदुत्व असतं तर आठ वर्षाच्या मातंग समाजाच्या आर्यनचा मंदिरात गेला म्हणून त्याचं ढुंगण जाळलं नसतं आणि त्याला मारहाण केली नसती. मातंग समाजाच्या जर वज्रमुठीत हिंदुत्व असतं तर रामनवमीच्या वरातीत नाचला म्हणून आणि मंदिरात गेला म्हणून त्याचा खून केला नसता. मातंग समाजाच्या जर वज्रमुठीत हिंदुत्व असतं तर आत्ता आत्ता परवा घडलेली गोष्ट, बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाऊस पडत होता म्हणून मंडपात थांबला म्हणून, मंदिराच्या मंडपात थांबला म्हणून त्याला मारहाण केलेली असती, जबर मारहाण केली नसती. मातंग समाज या भूल थापांना बळी पडणार नाही. मातंग समाज हा वीर लहुजी वस्तादांच्या वाटेवर चालणारा समाज आहे. ज्या वीर लहुजी वस्तादांनी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ब्राह्मणांच्या विरोधात दिलेल्या लढ्याला वीर लहुजी वस्तादांनी संरक्षण दिलं. जर ते हिंदुत्व मानत असते तर दिलं असतं का हो संरक्षण? मातंग समाज हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेवर चालणार आहे. ज्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी महान कादंबरी फकीरा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी अण्णाभाऊंनी अर्पण केली, जर ते हिंदुत्व मानत असते तर केली असती का हो अर्पण? मातंग समाजाला हे कळून चुकलेलं आहे की हे अं, जे हिंदुत्व आहे ना, हे इलेक्शन पुरतं आहे. कारण आता इलेक्शन येणार आहेत, मग मातंग समाजाला खुश करायचं आणि आपल्याकडे ओढून घ्यायचं. मातंग समाज या भूल थापांना बळी पडणार नाही. मी मगाशीच सांगितलंय की मातंग समाज हा वाचन करतो, मातंग समाज हा प्रगल्भ झालेला आहे, मातंग समाज हा अभ्यास करतो, तो अशा भूल थापांना बळी पडणार नाही. नमस्कार.